निसर्गरम्य अशा गंगापूर धरण गिरणारे परिसरात येत्या 5 ऑक्टोबरला गोदा ट्रेल रनचे आयोजन केले आहे. या उपक्रमात 2 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर आणि 15 किलोमीटर गटातून धावपटूंना सहभागी होता येणार आहे. आत्तापर्यंत 500पेक्षा जास्त धावपटूंनी नोंदणी करताना चांगला प्रतिसाद दिला असल्याची माहिती पत्रकार परिषदेत आयोजक जी फाय फाउंडेशनचे संचालक आकाश गाडेकर यांनी दिली आहे.
5 तारीख। इसके दो, मेरे सब दो उद्देश्य हैं. एक तो काफ़ी दिनों से जो हमारे में जो इन्वॉल्व, हमारे जो एथलीट, टॉप एथलीट, वो नासिक में नहीं दौड़े. किसी को मालूम ही नहीं हमारे प्रेजेंट में नासिक की पावर क्या है. और एक ये हॉबी रनर तो इसमें दौड़ेंगे ही, प्लस हमारे टॉप एथलीट भी इधर आएंगे. तो एक तो नासिक को पता लगेगा कि नासिक की स्ट्रेंथ क्या है. इस मैराथन के थ्रू पूरे नासिक को मालूम होगा. और कहीं ना कहीं हमको ये नासिक में स्टार्ट करना ही पड़ेगा, क्योंकि नासिक में जरा कुंभ है ना, इस तरह का एक कुंभ आप मेरे ग्राउंड पे आकर के देखिएगा, पूरा हिंदुस्तान वहीं पे बैठा है. और जब पूरा हिंदुस्तान यहाँ पे बैठा है तो हमको नासिक का स्पोर्ट्स, स्पेशली रोड रेसेज भी उसी लेवल पे ले जाना पड़ेगा. और उसके लिए हमको ये अच्छे अच्छे आयोजन करके, भले ही हम बहुत छोटे लेवल से स्टार्ट कर रहे हैं, पर कहीं ना कहीं स्टार्ट करके हमको मैराथन का ये हब बनाना ही पड़ेगा.
आपला हा इव्हेंट 5 ऑक्टोबर 2025ला होत आहे. तर आणि आपल्या याच्यात कॅटेगरी आहेत 2, 5, 10, 15 किलोमीटरच्या कॅटेगरी आहेत. हा हा रूट असा गंगापूर बॅकवॉटर्सनी आहे. तर सगळ्यांना आवाहन करतो की तो एक्सपिरियन्स करायचा असेल, ट्रेल रन एक्सपिरियन्स करायचा असेल, तर नक्की रजिस्ट्रेशन करा आणि एन्जॉय करा. गोदावरी एक्सपिडिशन हे आपल्या वेबसाईटचं नाव आहे.
अनेक नामांकित व्यक्ती या उपक्रमाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून सहभाग नोंदवणार आहेत. या पत्रकार परिषदेला आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक विजेंद्र सिंग या पत्रकार परिषदेला आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक विजेंद्र सिंग, आंतरराष्ट्रीय धावपटू संजीवनी जाधव, नाशिक रनर्सचे अध्यक्ष मंदार जानोरकर, आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनमध्ये धावणारे महेश साळवे, डिकॅथॉनलॉनचे आदित्य गोयल, हेल्दी फूड आउटलेटचे ब्रोटीन ब्रिस्टोचे ओंकार शिंगे, जी फाय फाउंडेशनचे प्रफुल्ल क्षत्रिय, गाडेकर रोटरी क्लबचे निपुण मुसे हे उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.